उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
उल्हासनगरमध्ये बेकायदेशीर बारवर तोडक कारवाई, महापालिका प्रशासन आणि पोलीस झाले सज्ज. एकोणावीसशे सत्तेचाळीस पूर्वी उल्हासनगर शहर हे मिलिटरी कॅम्प म्हणून ओळखले जायचे. त्यानंतर पाकिस्तानमधून विस्थापितांना या क्षेत्रात प्रस्थापित करण्यात आले. हळूहळू मोकळ्या जागेत बेकायदेशीर बांधकामाला सुरुवात होताच नदी नालेपासून तर रोड कटिंगपर्यंत बेकायदेशीर बांधकामे सुरू होताच बघता बघता संपूर्ण शहराचे विद्रुपीकरण झाले. दरम्यान उल्हासनगर महानगरपालिका प्रशासनाने अनेक वेळा नोटिसा बजावून सुद्धा न जुमानता हॉटेल चालक मालक यांनी बेकायदेशीर बांधकामावर बेकायदेशीर गोरखधंदा सुरू ठेवला. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून शहरात तोडक कारवाईला सुरुवात होताच एंजल आणि ॲपल बारवरून सुरुवात झाली. त्यामुळे बार मालक चालकांचे धाबे दणाणले आहे. दरम्यान अशा प्रकारे शहरात वर्षानुवर्षापासून अनेक डान्स बार, वेश्या व्यवसाय चालणारे बेकायदेशीर धंदे सुरू असून त्यांच्यावरही कारवाई होते की पक्षपातीपणा होतो, अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे.
क्षेत्रात जे अनधिकृत डान्सबार आहेत त्यांना यापूर्वी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. नोटिसा बजावल्यानंतर संबंधितांकडून कागदपत्रे मागवण्यात आली होती. ज्या डान्सबार चालकांकडे परवानगी नव्हती, जे अनधिकृत होते, त्यांना निष्कासनाची नोटीस बजावण्यात आली होती. त्या अंतर्गत आज दोन बाराविरुद्ध कारवाई चालू केलेली आहे. ॲपल बार आणि एंजल बार हे दोन बार निष्कासित करण्यात आलेले आहेत. मान्य आयुक्तांच्या आदेशान्वये करण्यात आलेले आहे. यासाठी आमचे माननीय अतिरिक्त आयुक्त किशोर गौस साहेब हे पण स्वतः उपस्थित होते. तर ही कारवाई आजपासून आम्ही चालू केलेली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.